नमस्कार मित्रांनो, आज SankarshanKarade यांच्या अतिशय वास्तववादी हृदयस्पर्शी कविता असतात, त्यांचीच एक कविता आज मी घेऊन आलो आपणासमोर, उघडा डोळे बघा नीट. बघा मित्रांनो, या निसर्गामध्ये एवढी शक्ती आहे की तो सर्वांच्या गरजा पूर्ण करू शकतो, मात्र निसर्ग हा एका व्यक्तीची हाव पूर्ण करू शकत नाही. बघा, बरेचदा आपण म्हणतोय मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. वृक्ष लागवड किंवा झाडांची लागवड आपण बरेचदा करतो, पण खरं म्हणजे तुम्ही झाडं नाही लावले तरी चालतील, ते उगवतील आपोआप. तुम्ही फक्त झाडं तोडू नका. बघा, अतिशय सिमेंटचं जंगल आता उभं राहत आहे आणि कधी कधी आपण इतरांना दोष देतो, पण हे न देता याला आपणच कसे जबाबदार आहोत हे कवी SankarshanKarade यांच्या कवितेवरून आपल्या लक्षात येईल. चला तर सुरू करूया कवी SankarshanKarade यांची अतिशय प्रसिद्ध अशी कविता उघडा डोळे बघा नीट. उघडा डोळे बघा नीट, शिरतय डोक्यात काही. उघडा डोळे बघा नीट, शिरतय डोक्यात काही. ज्या देशाची ओळख गंगा, ज्या देशाची ओळख गंगा, तिथेच पाणी नाही. आमचीच उलटी बोंब नैसर्गिक संकट ओढवलंय. आमचीच उलटी बोंब नैसर्गिक संकट ओढवलंय. निसर्ग फुकट बदनाम, जे पेरलं तेच उगवतंय. निसर्ग फुकट बदनाम, जे पेरलंय तेच उगवतंय. मित्रांनो, कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला आपण करीत असलेल्या या निसर्गाची जी छळ आपण मांडलेला आहे त्याची कल्पना आपल्याला कोरोनाच्या काळात आलेली आहे आणि त्याचे अनुभव आपण सगळ्यांनीच घेतलेले आहेत, ते आपण अनुभवलेलं आहे. पुढे कवी म्हणतो, चला डोंगर झाड पाणी इंधन सगळं संपवून टाकू. चला डोंगर झाड पाणी इंधन सगळं संपवून टाकू, पण पक्ष पैसा जात असले फुकटचे इगो राखू. असली तर बघा माणुसकी थोडी, असली तर बघा माणुसकी थोडी, किंवा उसनी तरी मागा, आणि तुमच्याच पुढच्या पिढीसाठी निदान, आणि तुमच्याच पुढच्या पिढीसाठी निदान झाड जगवा, निदान झाड जगवा. जंगल झाड पडेल पाणी, जगलं झाड पडेल पाणी, त्यातलाच थेंब साचेल, त्यातलाच थेंब साचेल, तोच घेऊन येईल पीक आणि तुमचाच जीव वाचेल. खरंच मित्रांनो, पीक आलं तरच तुमचा माझा आपला सर्वांचा जीव असणार आहे. म्हणून झाड जगलं पाहिजे, जंगल जगलं पाहिजे. जंगल जगलं, झाड जगलं तरच आपण वाचणार आहोत. हे सत्य आहे, हे वास्तव आहे.
इतकं सोपं गणित आहे, वाटलं तर नक्की सोडवा. हे जे गणित आहे ना निसर्गाचं, इतकं सोपं गणित आहे, वाटलं तर सोडवा, नाही वाटलं तर पाण्याविना सगळी सृष्टी बुडवा, नाही वाटलं तर पाण्याविना सगळी सृष्टी बुडवा. मित्रांनो, खरंच आपल्याला जीवन जगण्यासाठी पाणी हे अत्यंत आवश्यक आहे आणि शेवटी आपल्याला पाण्याचाच घोट लागणार आहे. सोन्याच्या घोटाने आपलं जीवन हे समृद्ध होणार नाही किंवा टिकू शकणार नाही. म्हणून मी सुद्धा आपणाला विनंती करतो की झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा, तरच आपण वाचू. शेवटी ही कविता जर आपल्याला आवडली असेल आणि अशाच कविता आपल्याला आवडायच्या असतील तर माझ्याच शब्दांनी बोलू काही या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.